खरगेंच्या पंतप्रधानपदाच्या दावेदारीवर shrad pawar नाराज. congress अध्यक्ष mallikarjun kharge हे विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीचा पंतप्रधानपदाचा चेहरा असतील अशा बातम्या काही दिवसांपासून येत आहेत. आघाडीची नुकतीच दिल्लीत एक बैठक पार पडली, ज्या बैठकीत यावर चर्चा झाली. आगामी लोकसभा निवडणुकीत पंतप्रधानपदासाठी दलित चेहरा घेऊन भाजपला आव्हान देण्याची इंडिया आघाडीची तयारी असल्याचं सांगितलं जात आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी खरगे यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला आणि आघाडीतल्या अनेक पक्षांचा त्यास पाठिंबा असल्याचं म्हटलं गेलंय. परंतु पंतप्रधान पदासाठी खरगेंच्या नावाचा विचार सुरू झाल्याने आघाडीतल्या काही नेत्यांमध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. बिहारचे मुख्यमंत्री nitesh kumar यांच्या नाराजगीच्या चर्चादरम्यान आता राष्ट्रवादी congress पार्टीचे अध्यक्ष shrad pawar हे देखील नाराज असल्याचं वृत्त समोर आलंय. इंडिया आघाडीच्या पंतप्रधानपदाच्या चेहऱ्याबाबत प्रश्न विचारल्यावर shrad pawar यांनी जुनं उदाहरण दिलं. shrad pawar म्हणाले, एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीवेळी आणीबाणीनंतर विरोधकांच्या आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा ठरला नव्हता. निवडणुकीच्या निकालानंतर मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. त्यावेळी देखील असं म्हटलं जात होतं की विरोधकांचं नेतृत्व कोण करणार हे ठरलं नाही. पंतप्रधान पदाचा चेहरा ठरला नाही तर निवडणुकीचे निकाल विरोधात लागतील, परंतु तसं झालं नाही. जनतेला भवा बदल हवा असेल तर ते वेगळा निर्णय घेतात. जनता सत्ता बदलाच्या मनस्थितीत असतील तर काहीही होऊ शकतं. इंडिया टुडेने यासंबंधीचं वृत्त प्रसिद्ध केलंय.